नमस्कार मित्रांनो, फुलाला सुगंध मातीचा या मालिकेत शुभम हे मुख्य पात्र साकारत घराघरात लोकप्रिय झालेला मराठमोळा अभिनेता म्हणजेच harshad atkari. या मालिकेतून त्याला प्रचंड लोकप्रियता मिळाली. हर्षदने आजवर दुर्वा, अंजली, सारे तुझ्यासाठी, कुण्या राजाची तू ग राणी या मालिकेत दर्जेदार व सर्वोत्तम भूमिका साकारल्या. त्याच्या या भूमिकेला प्रेक्षकांची चांगलीच पसंती मिळाली असून या विविधांगी भूमिकेसाठी त्याला अनेक पुरस्कार देखील मिळाले आहेत. तर आज आपण त्याच्या होणाऱ्या बायकोविषयी जाणून घेणार आहोत. पण त्याआधी marathi Kalawishva या चॅनलला नक्की लाईक, शेअर व सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच इंटरेस्टिंग व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत राहतील. मित्रांनो, अभिनेता harshad atkari याच्या होणाऱ्या बायकोचे नाव शर्वरी जोग असे आहे आणि ती देखील मराठी अभिनेत्री असून या दोघांनीही कुण्या राजाची तू ग राणी या मालिकेत एकत्र काम केले आहे. या दोघांचे अनेक फोटो त्यांच्या इंस्टाग्राम अकाउंटवर उपलब्ध आहेत. मात्र अद्याप या दोघांनी एकमेकांना प्रेमाची कबुली दिली नाही. तर तुम्हाला या दोघांची जोडी नवरा बायकोच्या रूपात पाहायला आवडेल का? कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. धन्यवाद.